नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपण आहे ना आपण चालू गंगापूर धरणाकडे बरं का. म्हणजे धरणावर नाही जाणार आहे आपण. तिथे ना अशा छोट्या छोट्या गाड्या बरं का, आणि कोणतं ते सुला वाईन्स म्हणून असं एक तिथं ते काय आहे तर ते पाहायला जायचं आपल्या, त्या गाड्या बघायला जायचं आहे. तर आपला भरपूर मोठा प्रवास आहे. प्रवासात बघा मित्रांनो, एवढा उन्हाळ्यामध्ये सुद्धा आहे ना हे गंगापूर रोडला या पाट असल्यामुळं काय झालं माहिती का, हे जेवढं पण आजूबाजूला दिसतंय तुम्हाला झाडं झुडपं हे सगळे असे हिरवेगार आहे. आणि बिल्डिंगच्या याच्यातून चाललो आपण, पाटापाटाच्या रस्त्यानं चाललो बरं का. मस्त आंबे वगैरे, आणि यावेळेस आंब्याला मोर थोडा कमी लागेल आणि थोडा खडबडीत रस्ता आहे बरं का. हे बिल्डिंग बघा एवढ्या मोठ्या मोठ्या आले, एकदम मोठमोठ्या बिल्डिंग बघत चाललोय आपण.
या झाडांच्या बोळीमधून जायचं म्हटल्यावर
इथं इमारत पाहा मित्रांनो, एकदम मोठी इमारत, एकदम भरमसाठ खतरनाक एकदम आहे ना. किती मोठी आहे त्याला, किती उंची, एवढ्या उंचीवरती आता ही माणसं काय करू राहिले का नाही रस्त्यावरती. हे बघ खड्डे. आता या पाटापाटाच्या रस्त्यानं आपल्याला जायचंय. बऱ्याच बाबळी बिबळी, आपलं हेल्मेट सोबतच राहतं बरं का, कारण डोक्याची सेफ्टी पहिली, कारण शहरातून आपल्याला जायचं राहतं ना. मग त्या आणि शहरामध्ये आपण बरंच फिरत राहतो नाही का, नाशिक शहरामध्ये
नायनाट करून ठेवला या लोकांनी.
आपलं कामच फिरायचं, त्याच्यामुळं काही हे नाही. आता हा ट्रक कुठून आला का ना, लय मोठा ट्रक आला राव. ते बोरवेलचा असेल बरं का, नाही बोरवेलचा नाही, साधा ट्रक दिसतोय. बरेच पोरं इकडे रायडिंग करत्या बरं का, म्हणजे बरेच असे नौजवान राहत्या ना. म्हणजे इकडं असं गंगापूरला बरेच लोक असे फिरायला त्या बाहेरच्या देशातले, बाहेरच्या राज्यातले, कारण धरण आहे त्या साईडला ना, आणि तिकडं बोटी वगैरे बरंच काही काही. मग एखाद्या व्हिडिओमध्ये आपण तिकडं पण जाऊ. बाई इथं पण रसाचं गुराळ आहे, आपल्याला रस पण प्यायचा होता, आता आपण रस पिऊन पुढं चाललोय बरं का. इथं भरमसाठ मोठे एकदम मोठमोठ्याल्या बिल्डिंग आहे बरं का या रस्त्याला. आणि हा गंगापूर रोडचा कॅनल रोड म्हणजे पाटाचा रोड आहे, श्री तनुजा काहीतरी आहे. हे पैप पहा मित्रांनो, किती पैप आहे, अरे बापरे. आपली गाडी याच्या सगळं मावलं, एवढा मोठा पैप आहे पहा. आपली मोटरसायकल आहे याच्यामध्ये डायरेक्ट बसल एवढा मोठा, पण कचरा पण भरपूर आहे इकडं. सगळं स्क्रॅपचं मटेरियल आणून टाकलं इकडं बघा, लय कचरा आहे राव. आणि त्या कचऱ्याच्या रोडनं आपण चाललोय वरच्या दिशेनं बरं का. आपल्याला थोडासा डोंगर सर करून आणि मग त्या ठिकाणावर जावं लागेल. तर भरपूर मोठा प्रवास करत आपण चाललोय. हे रस्त्यांचे काम आता ये मध्येच यांना काय क्रेन लावलं का ना आडवं, त्या क्रेनमुळे आपला मोबाईल आडवा करावा लागला. पावसाचं वातावरण झालंय थोडंसं. मित्रांनो गुढी येणाऱ्या गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा बरं का. पाईप पा किती मोठं मोठं, एक गाडी डायरेक्ट बसेल असं. आणि इथे एक हायस्कूल आहे बरं का, इंग्लिश मिडियम स्कूल या रोडला. झाडं हिरवेगार आहे अजून इकडचे, कारण पाटाचं पाणी सतत येत राहतं नाही का. पण या एवढ्या चांगल्या प्लास्टिकचा कचरा लई टाकेल राव, काही खरं नाही. हे प्लास्टिकचा कचरा आसरा टाक्या बाय काय करू राहिले, लाकूड सरपण तोडीत होत्या बरं का.
बऱ्याच अशा गाई वगैरे त्या साईडला चरू राहिल्या, बैल वगैरे चरू राहिल्या. आता इथून तर काही फाटकमध्येच आलं बाबा. ते फाटकातून आपल्याला जायचं नाही, आपण रस्ता विसरलो होतो. ते गुगल मॅप लावलं होतं ना, ते मी आपण वेगळ्याच ठिकाणी नेऊन पोच करत आहे मित्रांनो बरं का. खराब रस्ता, जे चांगला रस्ता आहे ते दाखवत नाही, खराब रस्त्यातून घुसवत ती. ते बऱ्याच वेळाचा अनुभव घेऊ घेतला आम्ही. चला बराच मोठा प्रवास करत जायचा आणि ठिकठिकाणी इकडं दुकानं वगैरे भरपूर दिसले बरं का मित्रांनो. इकडे बा आलो पा आपण इकडं. तर एक नंबर कार्यक्रम बरं का इथं. हे बा एकदम जबरदस्त असं खूप असं थरारक आहे बरं का. इकडे एक गाडी गेली आता, इकडच्या दोन गाड्याला पा एकदम जोरात रनिंग करते गाडी. या साईडनं परत दुसरी गाडी आली. एक्सलेटर कशा वय नेमकं काय माहिती. ब्रेक दा आपला एक्सलेटर वाटतं बरं का. एकदम गरागर स्पीडले एकदम जागीच टर्न बसतं. एकदम मोठा राऊंड आहे बरं का मित्रांनो, जबरदस्त एकदम फायनल, एकदम चित्त थरारक. चार्जिंगवरच्याच गाड्या दिसत्या बॅटरीवरती, आणि या बॅटरीवरतीच गाड्या चालत्या बरं का. इंको एकदम जोरात गाड्या चालत्या बरं का, एकदम खतरनाक आहे. बाप करून आता सगळ्या गाड्या सोबतच गेल्या बरं का. आता किती गाड्या या, दोन चार चार गाड्या फिरू राहिल्या. एक्सिलेटरवर चालतंय. हेल्मेट घातल्याशिवाय रनिंगच करून देते नाही ते. लय जबरदस्त आहे बरं का. पण हे चार्जिंग होय का? हा इलेक्ट्रिक आहे ना त्याच्यामुळे. तर ही गाडी झूम करून पाहू आपण बरं का.
इकडनं परत दुसरे का आले. जोरात असा आवाज येत राहतो बा. बा, हा एक जोरात आला एकदम. इथे येऊन स्लो होतो माणूस, कारण तिथं टर्निंग आहे ना. बाय. एक मिनिट, जोरात एकदम एक नंबर असा फुल स्पीडमध्ये आता. चला मित्रांनो, आपल्याला घरी जायचंय. चित्त थराक असा कार्यक्रम चालू होता. त्याला काय एक्सिलेटर ब्रेकच असेल ना आणि स्टेअरिंग. धुमसळा कार्यक्रम मित्रांनो एकदम जबरदस्त. काय कार्टिंग, रिपब्लिक ऑफ कार्टिंग असं म्हटलं जातं बा. तिकडून एक गाडीवर राहिली एकदम फुल स्पीडमध्ये, एकमेकाला डॅश सेफ्टीसाठी ना त्याला साईडला गार्ड लावले, साईड गार्ड बा, प्लास्टिकचे साईड गार्ड लावले, त्याच्यामुळे काही विषय नाही एवढा. मित्रांनो बराच अशा आपण गाड्यांचा आनंद घेतला बरं का. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा बरं का. ते बारीक बारीक गाड्या ना, आमची इच्छा झाली होती बसायची, पण ते कसं बारीक गाडी राहते ना, ते काही जमत नाही आपल्याला तसा खेळ, कारण ते आजूबाजूला टायर लावले तर मोकळ्या रस्त्यात माणूस कसं फिरतो, पण ते जागेच गोल गोल फिरायचं म्हटलं अवघडच राहतं. म्हणजे जेवढे जेवढे बिट्टे बिट्टे टायर. चला मित्रांनो, अशा नवीन व्हिडिओसाठी ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय जिजाऊ, जय शिवराय. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी ना कमेंट करीत नक्की चला मित्रांनो. चला आजचा डेली ब्लॉग कसा वाटला मित्रांनो कमेंट करा. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता आपला परतीचा प्रवास चालू झाला आहे, आपण घराच्या दिशेने चाललो बरं का. फक्त तेवढं बघण्यासाठीच आपण गेलो होतो. आणि एखाद्या दिवशी वेळ भेटला ना तर मग गंगापूर धरणावरून वरती बोटी वगैरे, मग त्या बोटीमध्ये बसण्याचा आनंद आपण घेऊ बरं का. कमेंट करून नक्की सांगा कोण कोण बोटीमध्ये बसलेलं आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, जय संभाजी महाराज. चला मित्रांनो, धन्यवाद, सगळ्यांचे मनापासून आभार.